नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे फक्त दोनच साहित्यापासून होणारी इन्स्टंट चकली. त्यासाठी हे रेशनच्या तांदळाचे 1.5 वाटी पीठ मी घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकायला हे अर्धी वाटी डाळे घेतलेले आहेत. हे पण आता मिक्सरमध्ये टाकून बारीक करून ह्याचे फाईन पावडर करून घ्यायचे. बघा आता ह्या डाळ्याची कशी छान अशी फाईन पावडर झालेली आहे. हे डाळे जर थोडेसे नरम असतील तर तुम्ही हे थोडे गरम करून घेतले तरी चालतात. हे आता ताजे आणि कुरकुरीत असल्यामुळे ह्याची पटकन अशी पावडर झालेली आहे. ते पण आता ह्या तांदळाच्या पिठात मिसळून आपण चाळून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया हे आवडीप्रमाणे मिरची पावडर. मिरची पावडर ही माझी फारच तिखट आहे, त्यामुळे मी ही पाऊण चमचा टाकून घेतलेली आहे. हे अर्धा चमचा ओवा हा पण हातावर चोळून घेतलाय. आता हे 1 चमचा तीळ, पाव चमचा हिंग टाकणार आहे. आणि चवीपुरतं मीठ. तिखटाचं प्रमाण कसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे आता चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे ह्या भाजीच्या चमच्यानं 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन. बघा आता हा तडका पॅन घेतला आहे, त्यामध्ये हे 2 चमचे तेल टाकून घेते आणि हे चांगलं धूर निघेपर्यंत आपण कडवून घेणार आहे. बघा आता हे तेल कसं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. हे आता उतून घेतल्यानंतर हे पटकन असं चमच्यानं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की ह्या पिठाला आपण हातानं चांगलं चोळून घेणार आहे. बघा आता हे तेल आपण चांगलं पिठाला चोळून घेतल्यानंतर पीठ कसं आपलं छान असं मऊ झालेलं आहे आणि हे तेल पण आपलं पुरेसं झालेलं आहे. बघा ह्या पिठाचा कसा छान मुटका वळतोय. आता हे पीठ आपण कडकडीत गरम केलेल्या पाण्यात मळून घ्यायचं आहे.
हे इतपत गरम असावं पाणी. आता हे पाणी थोडं थोडं टाकत चांगलं आपण एकसारखं मळून घेऊया. ह्यामध्ये लागेल तसं आपण पाणी टाकायचं आहे. पहिल्यांदा आपण असं थोडं चमच्यानं हलवून घेऊया. सगळं पीठ आता एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं ह्यामध्ये पाणी टाकणार आहे. बघा आता एकजीव करून घेतल्यानंतर हे अजून फडफडीत आहे. अजून आता ह्यामध्ये थोडं पाणी घालते आणि हे आता एकजीव करून घेऊया. असं थोडं थोडं पाणी टाकत हे फार घट्ट नाही फार पातळ नाही असा हा गोळा आपण मळून घ्यायचा आहे. बघा आता फार घट्ट नाही फार मऊ नाही असा आपला गोळा कसा छान मळून झालेला आहे. आता ह्या पिठाच्या लगेच चकल्या पाडून घ्यायच्यात आपण. आपल्याला साच्यामध्ये भरताना जेवढं पीठ आवश्यक आहे तेवढं प्रत्येक वेळी मऊ करून घ्या. आता पाण्यात हात घेऊन हे पीठ मी मऊ करून घेते आणि ह्याच्या आपण आता चकल्या पाडून घेऊया. बघा आता ह्या चकलीच्या साच्याला आपण ही चकलीची चकती घालून घेतलेली आहे. ह्याला आतनं थोडासा असा पाण्याचा हात फिरवूया आणि हा चांगला मऊ केलेला गोळा ह्यामध्ये घालून घेऊया. आता ह्या डिशवर आपण चकल्या पाडून घेऊया, म्हणजे ह्या एका मापाच्या होतात. बघा पीठ आपलं कसं छान झालेलं आहे, अजिबात न तुटता ही चकली आपली कशी एकसारखी पडायला लागलेली आहे आणि काटे पण बघा किती छान आलेत. डिशवर चकल्या पाडल्यामुळं ह्या एका साईजच्या होतात, म्हणून नेहमी डिश पालथ्या घालून डिशवरच चकल्या पाडून घ्या. आता तेल पण मी गरम करत ठेवलेलं आहे. ह्या चकल्या आपण आता तळून बघूया. बघा आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर तेल आपलं फार गरम नाही फार थंड नाही असं चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आता ह्या चकल्या सोडूया. बघा आता ह्या चकल्यांचे बुडबुडे कमी होईपर्यंत उरलेल्या चकल्या पण पाडून घेते. बघा आता चकलीचे बुडबुडे कमी झालेत, हे आता आपण अशा उलटून घेऊया.
बघा आता ह्या चकल्यांचे बुडबुडे पूर्णपणे थांबलेले आहेत, म्हणजे ह्या चकल्या आपल्या तळून झालेल्या आहेत. ह्या आता आपण चांगल्या निथळून अशा काढून घेऊया. आता उरलेल्या चकल्या पण अशा आपण तळून काढूया. बघा मैत्रिणींनो, फक्त दोनच साहित्यात तयार होणारी खमंग कुरकुरीत अशी चकली तयार झाली आहे. ही चकली आपण दिवाळीच नाही तर वर्षभर खायला कधीही करू शकतो. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. बघा ही चकली कशी छान कुरकुरीत झाली आहे.